रडू नका. आज तुम्ही रडलं म्हणजे घरातली माणसं पण मग काय धीर धरायची आहेत?
घरचं सुद्धा हाल झाले.
अरे, घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही धीर सोडू नका ना.
चांगलं साहेब, तसं मुलीचं जमलं. 3 दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढं कसं होईल, पुढं कसं होईल.
अरे, काय नाही रे.
सगळी आपत्तीनं आमच्यावर हल्ला केला साहेब. एवढीच एक साहेब करत नाही आम्हाला, बाकीचं काय नको. आणि जनता शेवट तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब. बाकीचं काही कुठं आम्ही बोलत नाही आणि काही बोलत नाही साहेब.
काही काळजी करणं, आम्ही आहोत ना बाबा.
म्हणून साहेब, आम्हाला तेवढीच एक अपेक्षा आहे आता आणि शेवटची अपेक्षा तुमचीच आहे साहेब. बाकी सरकार तर बघते ते तुम्ही.
गेले कामात.
काहीच नाही त्याला बघ. खराब झालं साहेब.
फ्लॅश काढ ना.
त्याच्यामुळे साहेब एवढीच एक.
अरे, रडू
सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ काय, त्याचे ते काही नियम असतील वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, ते पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना, काळजी कशाला करताय? पण त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत. नाहीतर नियम ना 65 मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी का सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतायत ना, काही ठिकाणी तर होडीतून जावं लागतंय त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली जो प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
आपण आपला एक महिन्याचा वेळ.
टीका करा, टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. काय आणि बाकीच्या याच्यावर बोट ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी.
सर, केंद्राकडे आपण काही विशेष
करणार नाही का? काय ज्यांच्या मनाला वाटेल ही परिस्थिती आहे पाहून ते करतील, काही करतील काही नाही करतील, मला त्याच्या काय विषयात काही जायचं नाही आहे.
साहेब, पंचनाम्याचे आदेश.